घरातील दुःख संपतच नसेल तर रोज करा हे 14 उपाय, सुख समृद्धी घरात येईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या घरातील दुःख संपेल आणि तुमच्या घरी सुख परत येईल. मित्रांनो, असे बरेच लोक आहेत ज्यांना आनंद आणि शांती मिळत नाही. ते नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल चिंतित असतात. सर्व काही असूनही ते नेहमी चिंतेत असतात. असे घडते कारण अनेक वेळा त्यांच्या काही चुकांमुळे त्यांचे घरची परिस्थिती खराब होते आणि त्यांच्या घरात दुःख आणि गरिबीचे वास्तव्य सुरू होते. म्हणूनच आज आपण असे 14 सोपे उपाय जाणून घेणार आहोत जे केल्याने आपल्या घरातून वाईट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतील आणि घरात सुख परत येईल. पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर जाणून घेऊया. 1. गुरुवार. मित्रांनो, शास्त्रात गुरुवारला खूप महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घाला. गुरुवारी घरामध्ये पिवळे कपडे घालून भगवान विष्णू यांची पूजा करा. या उलट बुधवारी पिवळ्या रंगाची फळे खाऊ नयेत आणि पिवळे कपडे घालू नयेत. जर तुम्ही असे केले तर तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी परत येईल आणि तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. जीवनातील सर्व समस्या दूर होतील. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात पाण्याने भरलेली बादली ठेवा. असे रोज केल्यास तुमचे सर्व ऋण लवकर दूर होतील, तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल. आणि तुम्ही बादलीत घाण पाणी तसेच सोडले तर तुमच्या आयुष्यात प्रगतीचा मार्ग कधीच उघडणार नाही. म्हणून तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा. 2. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुमच्या घरातील कोणत्याही नळातून किंवा इतर कोणत्याही ठिकाणाहून पाणी नेहमी टपकत असेल तर हे तुमच्या घरातील पैसे कमी होण्याचे लक्षण आहे. याने धनहानी होते. ज्याप्रमाणे पाण्याचे थेंब एक एक करून टपकत राहतात त्याचप्रमाणे तुमचे पैसेही तुमच्या घरातून हळूहळू कमी होऊ लागतात आणि घरात आर्थिक चणचण भासते. ज्या घरांमध्ये नळातून पाणी टपकत राहते त्या घरात कधीही सुखशांती येत नाही. वास्तुदोष निर्माण होतो आणि घरामध्ये दुष्टशक्ती, नकारात्मकता वास करू लागतात. त्यामुळे तुमच्या घरातील नळातून पाणी टपकत असेल तर ते त्वरित दुरुस्त करावे. 3. आठवड्यातून एकदा पाण्यात समुद्री मीठ किंवा रॉक सॉल्ट मिसळा आणि घर पुसून टाका. आठवड्यातून एकदा पाण्यात रॉक सॉल्ट किंवा समुद्री मीठ मिसळल्यास सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात आनंद परत येतो. जर तुम्ही मॉप केले तर ते तुमच्या घरातील जंतूच नष्ट करत नाही तर तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा देखील दूर ठेवते.
4. सकाळी 6 वाजता मंदिरात पूजा करावी. हे फक्त 6 ते 8च्या दरम्यान करावे लागेल. हे लक्षात ठेवा की तुम्ही कितीही जमिनीवर बसून पूजा करू नये. पूजा करण्यासाठी तुम्हाला प्रथम जमिनीवर चटई किंवा कापड पसरावे लागेल आणि नंतर त्यावर आसन घेऊन पूजा करावी लागेल. 5. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुमच्या घरातील कोणत्याही नळातून किंवा इतर कोणत्याही ठिकाणाहून पाणी नेहमी टपकत असेल तर हे तुमच्या घरातील पैसे कमी होण्याचे लक्षण आहे. याने धनहानी होते. ज्याप्रमाणे पाण्याचे थेंब एक एक करून टपकत राहतात त्याचप्रमाणे तुमचे पैसेही तुमच्या घरातून हळूहळू कमी होऊ लागतात आणि घरात आर्थिक चणचण भासते. ज्या घरांमध्ये नळातून पाणी टपकत राहते त्या घरात कधीही सुखशांती येत नाही, वास्तुदोष निर्माण होतो आणि घरामध्ये दुष्टशक्ती, नकारात्मकता वास करू लागतात. त्यामुळे तुमच्या घरातील नळातून पाणी टपकत असेल तर ते त्वरित दुरुस्त करावे. 6. आठवड्यातून एकदा पाण्यात समुद्री मीठ किंवा रॉक सॉल्ट मिसळून घर स्वच्छ करा. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात आनंद परत येतो. तुमच्या घरातील जंतूच हे नष्ट करत नाही तर घरातून नकारात्मक ऊर्जा देखील दूर करतात. 7. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये झाडे लावणे खूप शुभ मानले जाते. यामध्ये तुळशीच्या रोपाला खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात तुळशीचे रोप असले पाहिजे असे सांगितले आहे आणि तुळशीचे रोप देखील संपत्तीचे आगमन सूचित करते. 8. घरी साखर कँडी असलेली खीर नक्की बनवा. मित्रांनो, तुम्ही महिन्यातून किमान एकदा तरी साखरेची कँडी असलेली खीर बनवावी आणि मग कुटुंबातील सर्व सदस्यांना खीर खायला द्या. खीर बनवल्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्तीने खीर खाण्याआधी सर्वात आधी खावी. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा घरात राहते. हे ध्यानात ठेवावे की सूर्यास्तानंतर जो कोणी मागेल त्याला दूध किंवा दही, कांदा हे देऊ नका. घराच्या छतावर कधीही कपडे किंवा धान्य चुकवू नका, धुवू नका. 9. झाडू कधीही घरात उभा ठेवू नये. झाडू मारल्यावर त्याकडे बघता तसाच कुठेही कसाही टाकून देऊ नये, अशी घाई अनेकांना असते. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. आज झाडू फेकून दिल्यास लक्ष्मीचा अपमान होईल आणि लक्ष्मी रागावून निघून जाईल. झाडूचे काम संपल्यानंतर ते तुमच्या घरात अशा ठिकाणी ठेवा जिथे ते बाहेरून येणाऱ्या कुणालाही सहज दिसणार नाही. 10. घरातील त्रास थांबवण्यासाठी हे सोपे उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. यासाठी तुम्ही चिमूटभर केशर पाण्यात मिसळून प्यावे. स्नान दुधात मिसळून पूजा करावी व नंतर केशर दुधात मिसळून प्यावे. तुमच्या घरात सदैव शांतता राहील आणि कोणताही त्रास होणार नाही.
11. रात्री खोटी खरकटी भांडी विसरूनही स्वयंपाकघरात तशीच सोडू नका. बरेच लोक रात्रीचे जेवण केल्यानंतर सकाळी धुण्यासाठी भांडी सोडतात. असे केल्याने घरात दारिद्र्य येते. त्यामुळे तुम्ही रात्रीच ती साफ करून ठेवा. तसेच जेव्हाही संपूर्ण कुटुंब कुठेतरी बाहेर जात असेल तेव्हा सर्वांनी सोबतच एकाच वेळी बाहेर जाऊ नये. कुटुंबातील सर्व सदस्यांनी एक एक करून मागे पुढे घराबाहेर पडावे. त्यामुळे तुमची कीर्ती वाढते आणि समाजात तुमचा आदर टिकून राहतो. 12. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येकाने आपापल्या दुकानात किंवा घरातील पूजास्थळी दररोज तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्या घरातील आणि दुकानाची सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घर किंवा दुकानाची संपत्ती देखील वाढते. 13. घराचा मुख्य दरवाजा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. तुमच्या घराकडे सुख येते आणि पैसा आकर्षित होतो. घरासाठी पूर्व आणि उत्तर भाग खूप शुभ मानला जातो, कारण या दिशा आहेत जिथे सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपण नेहमी आपले घर स्वच्छ ठेवले पाहिजे. 14. साधारणपणे काही लोक चप्पल घालून बेडरूममध्ये जातात, पण वास्तुशास्त्रानुसार ही खूप चुकीची सवय आहे. शूज आणि चप्पल नेहमी घराबाहेर काढा. शक्य असल्यास मुख्य दरवाजाजवळ चप्पल ठेवण्यासाठी एक रॅक बनवून घ्या. तुम्ही ते कुठेही कसेही काढले तर लक्ष्मी तुमच्यावर कोपते. घरगुती त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी कोणत्याही पितळी भांड्यात कापूर घेऊन ते शुद्ध गाईच्या दुधात मिसळा. तुपाची जाळी घ्या आणि नंतर ती जाळून घरभर फिरवा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि घरातील संकटे दूर होतील. घरात सुखशांती नांदेल. तुमचे ग्रहांचे त्रास संपतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा.